गोदावरी बायोरिफायनरीज लिमिटेड साकरवाडी येथे मोफत सर्वरोग निदान शिबिराचे आयोजन. गोदावरी बायोरिफायनरीज लिमिटेड साकरवाडी व के जे सोमय्या मेडिकल कॉलेज आणि रिसर्च सेंटर, सोमय्या आयुर्विहार मुंबई यांच्या संयुक्त विद्यमाने जिल्हा परिषद प्राथमिक शाळा साकरवाडी येथे रविवार दिनांक अठरा फेब्रुवारी रोजी सर्वरोग निदान शिबिर आयोजित करण्यात आले आहे. सकाळी नऊ ते सायंकाळी चार या वेळेत शिबिर होईल. गोदावरी बायोरिफायनरीज लिमिटेड साकरवाडीचे डायरेक्टर श्री सुहास गोडगे यांच्या हस्ते शिबिराचे उद्घाटन होईल. मधुमेह, रक्तदाब, कॅन्सर, क्षयरोग आदी आजाराबाबत निदान व उपचार केले जाणार आहे. स्त्रीरोग तज्ज्ञ, बालरोग तज्ज्ञ, जनरल सर्जन, कान नाक घसा तज्ज्ञ, नेत्ररोग चिकित्सा आदीबाबत निदान व उपचार केले जाणार आहे. या शिबिरामध्ये मुंबई येथील तज्ज्ञ डॉक्टरांकडून तपासणी करण्यात येणार आहे. शिबिराला उपस्थित राहणाऱ्यांनी आधार कार्ड सोबत आणणे अनिवार्य आहे. या शिबिराचा जास्तीत जास्त गरजूंनी लाभ घ्यावा असे आवाहन गोदावरी बायोरिफायनरीज लिमिटेड साकरवाडीचे जनरल मॅनेजर श्री प्रवीण विभूते तसेच के जे सोमय्या मेडिकल कॉलेज आणि रिसर्च सेंटर, सोमय्या आयुर्विहार मुंबई यांच्या वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर मीनू यांनी केले आहे.